आमचे गुरुवर्य सन्माननीय कोल्हेकर दादा, सन्माननीय विश्वासजी खले साहेब, सन्माननीय अरुणदादा, जिल्हा प्रमुख म्हणून त्यांच्या नावाने ही स्पर्धा आहे.
यज्ञेश्वर बागराव,
ते आमचे जिल्हा प्रमुख देवानंदजी थळे साहेब, कैलासजी देवासाहेब, सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि व्यासपीठावरील सर्व महिला वर्ग, आपल्या लाडक्या लाडक्या बहिणी, त्यांचंही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खूप चांगल्या स्पर्धा या ठिकाणी आदेश म्हात्रे आणि संदेश म्हात्रे यांच्याकडून हा जो सर्व नियोजन आहे हा केलेला आहे. खूप सुंदर या ठिकाणी नियोजन आहे. स्पर्धकांनाही खेळण्यासाठी खूप आनंद या ग्राउंडवर मिळणार आहे आणि पाहणाऱ्यांनाही गॅलरी एवढी सुंदर बनवलेली आहे की बसून जे स्पर्धेची जे मजा असते ती 100% तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. या कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्या मागचा हेतू आहे की ही जी स्पर्धा, जी चाचणी स्पर्धा आहे, या चाचणी स्पर्धेतून जे कोणी स्पर्धक पुढे येतील त्यांचा जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये त्यांचं स्थान मिळेल, सॉरी सॉरी, राज्य पातळीवर. म्हणून या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी सन्माननीय जिल्हाप्रमुख देवानंदजी थळे साहेब यांच्या माध्यमातून आदेश आणि संदेश या जोडीने या ठिकाणी खूप चांगलं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल मी आदेशचाही मनापासून धन्यवाद आणि या स्पर्धा आमच्या जिल्हा प्रमुखांनी या ठिकाणी आयोजित केल्या त्यांचाही मनापासून आभार की आमच्या या परिसरातील संपूर्ण जे स्पर्धक आहेत त्यांना खेळण्यासाठी खूप चांगलं व्यासपीठ या ठिकाणी आपण उपलब्ध केलं, त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.